नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली असून आपण राजापूर या गावामध्ये आलेलो आहोत. SK news मराठीच्या या संवाद यात्रेमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. राजापूर या गावामध्ये आपण अ, ग्रामस्थांच्या अ, प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की अ, काय वातावरण या गावामध्ये आहे, कोणकोणती विकास कामे झालेत, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे, गावामध्ये काय वातावरण आहे?
अमित पाटलाचं आणि उमेश पा- पाटलाचं जो जोरका चालू आहे.
चला, प्रचार जोरात सुरू आहे.
प्रचार जोरात चालू आहे.
नमस्ते.
नमस्ते.
काय वातावरण आहे इलेक्शनचं गावामध्ये?
गावामध्ये विशालदादांना चांगलं वातावरण आहे. त्याचबरोबर आपले अमित दादा, सॉरी, उमेश दादा उमेश दादा आणि विशालदादा दोघांना चांगलं वातावरण आहे.
काय वाटतंय म्हणजे अं, कसं होईल गावामध्ये मतदान?
पन्नास पन्नास टक्के होईल मतदान राजापूर गावामध्ये. पण राजापूर गावचे उमेदवार असल्यामुळे थोडं लोकांचा आग्रह तिकडे होणार आहे, पण उमेश दादा आणि विशाल दादा दोघांना चांगलं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. आपल्याला माहिती आहे की अं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अं, शरद पवार गट डी के नाना पाटील आहेत, त्यांच्या विरोधात अं, काँग्रेस पक्षाचे अमित भैया पाटील आहेत आणि पंचायत समितीसाठी एका बाजूला अं, माननीय उमेशदादा पाटील आहेत, दुसऱ्या बाजूला माननीय अजित अं, भैया पाटील आहेत. काय वाटतंय, काय अं, वातावरण आहे या राजापूर गावामध्ये?
राजापूर गावामध्ये तसा विचार केला तर अमित यांचा जोर आहे आणि पंचायत समितीचा या गणातून विचार केला तर उमेश दादा माजी पंचायत समिती सदस्य पण आहेत. त्यांच्या कामाचा पण चांगला त्यांना कामाचा पण चांगला अनुभव आहे. त्यामुळं दोघं चांगल्या पद्धतीचं लीड घेतील हे आम्हाला अपेक्षा आहे.
किती टक्के लीड मिळेल?
काय नाही, तरी साधारणपणे पंचायत पंचावन्न पंचावन्न टक्केच्या आसपास.
म्हणजे फिफ्टी फिफ्टी होईल?
हा, फिफ्टीला जरा वाढेल.
विकास कामं झालीत का या ठिकाणी?
हो, उमेशदादाच्या ह्याच्यातून विकास कामं झाली. काकांच्यातून खासदार फंडातून उमेशदादांनी काम करून घेतलेले आहेत. राजापूर गावामध्ये कामं झाली, भरपूर झाली काम.
ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कोणीकडे बोलता?
राहणार.
बर, तुमच्या राजापूर गावामध्ये आणि या येळावी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अ, जिल्हा परिषदेची आणि अ, पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे.
काय वातावरण गावामध्ये? तुमचं नाव पहिले सांगा.
माझं नाव अधिकारी एकनाथ ठोंबरे, राजापूर.
हा.
विषय असा आहे जिल्हा परिषदचा, तर डिकेनानाच्या विरोधात किती जर कोणी जर देवा पाण्यात जरी कोणी घातलं तर डिकेनाला कोणी पाडू शकत नाही आणि डिकेनाना ही चांगल्या मताने येणार आणि एकदा जिल्ह्यात डिकेनानाचं नावच होणार, त्यात काही शंकाच नाही. कारण का आतापर्यंत ज्या संस्था आहेत, ज्या शाळा आहेत, ज्या जी काय आहे त्या ठिकाणी ना डिकेनाना अगदी चांगल्या पद्धतीने पाळलेलं आहे, सांभाळलेलं आहे, त्यांना गोरगरिबांना मदत केलेली आहे. त्यामुळे कुणाचंही काय चालणार नाही. आणि पुढे तुम्ही आम्हाला काही विचारूच नका. निवडणूक झाल्यानंतर तुम्ही आमच्याकडे या, मग आम्ही तुम्हाला सांगू काय झालं काय होतंय. पण डिकेनानाला कोणी पाडू शकत नाही.
ओके. आजी नमस्ते.
हा.
निवडणूक लागल्या गावामध्ये, माहिती आहे का?
होय.
अं, को- कोणाचा प्रचार जोरात चालू आहे?
नानांचा.
पक्षाचं चिन्ह माहिती आहे का?
होय.
कुठलं आहे चिन्ह?
तुतारी.
नमस्कार मामा.
नमस्कार.
राजापूरमध्ये काय वातावरण आहे? जिल्हा परिषदेची निवडणूक लागल्या.
हा, डिकेनानाचं वातावरण चांगलं आहे राजापुरात.
चांगलं आहे.
हा, एक नंबरचे काम केलेलं आहे त्यांनी, गावासाठी झटलेलं आहे ते.
परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे आणि प्रामुख्याने अं, उमेदवार म्हणजे माननीय डी के नाना पाटील आणि माननीय विशालभैया पाटील असे उमेदवार आहेत. काय वातावरण आहे राजापूर गावामध्ये?
राजापूर गावामध्ये सध्या ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान नानांना होईल, कारण नाना हे गावचे सुपुत्र असल्यामुळे गाव त्यांनाच जास्त करून हे करेल. आणि वैयक्तिक मी त्यांच्या उमेदवारी मिळाली ते जाहीर झाली तेव्हापासून मी नानांच्या संपर्कात आहे की बाबा मला सुट्टी यायचं आहे, नाना तुमची डिक्लेअर तारीख सांगा. आणि मी खास करून नानांच्या उमेदवारी नाना निवडून येण्यासाठी आणि नानांना मतदान करण्यासाठी मी सुट्टीवर आलेलो आहे. मी इंडियन आर्मीमध्ये गेले सोळा वर्ष कार्यरत आहे.
काय वातावरण आहे इलेक्शनचं राजापूर गावामध्ये?
डिके नाना.
का बरं डी के नाना का?
विकास कामं भरपूर केले.
कोणती कोणती विकास कामे झाली?
आमदार, खासदार निधी, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या माध्यमातून अं, मतदारसंघात भरपूर विकास निधी आणलेला आहे. घरकुल योजना बरीचशी, विहीर, पाप पाईपलाईन मंजुरी, भरपूर कामं चालू आहेत.
कोणतं चिन्ह आहे डी के नाना?
तुतारी.
काय वाटतंय अं, की किती टक्के अं, मतदान होईल या गावामध्ये?
ऐंशी टक्के.
धन्यवाद. अं, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. आज आपण अं, या राजापूर गावामध्ये आलेलो आहोत. तुमच्याशी थोडासा संवाद साधायचा आहे की काय वातावरण आहे राजापूर गावामध्ये?
राजापूर गावामध्ये वातावरण अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दोन उमेदवार आहेत, डी के नाना आणि अजित अ, पाटील येळावीचे, त्यांच्याबद्दल वातावरण चांगलं आहे. म्हणजे डी के नानांचं कामच इथं बोलतंय. जिथं आज आम्ही माहेर मांगवाडा मारोडा केला का नाही, तर तिथं घरं काय काय दिलेले आहेत ते न- म्हणजे नानांचं काम ग्रामपंचायत, पंचायत समितीने, आता जिल्हा परिषद, त्यामुळे तिन्ही काळात जे नानांनी काम केले तेच काम आता बोलते नानांच्या गावात, प्रत्येक गावात बोलते. कारण बऱ्यापैकी आम्ही गाव नानांच्या आता कर्जाला आता वासुम्याला पण जाणार आहे, त्यामुळं वातावरण खूप चांगल्या पद्धतीने आहे. असं म्हणजे की अं, त्या गटाचं काम आहे म्हणूनच बोलायचं आहे. आणि अजित पाटील काही यावीचे आहेत, त्यामुळे त्यांना अं, ह्या गावात नाना बरोबर त्या पद्धतीने वळून येणार, कारण नानांचं कामच ह्या गावामध्ये चांगल्या पद्धतीत आहे. म्हणजे ग्रामपंचायतीला आहे, पंचायत समितीला असताना आहे आणि आता तर जिल्हा परिषदेला उभा राहिलेत. आणि नानांचं जवळजवळ दोन वर्ष झालं त्यांनी त्यांचा त्यांचे जे गावं त्यांना म्हणजे वाटतील, तेळावी म्हणा, वासुंबे म्हणा, ही जी येणार आहेत आपल्याला, त्या गावात त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम त्यांचं झालेलं आहे. आणि ह्या गावात तर काही बोलायचं काम नाही, त्यामुळे इथं वातावरण खूप चांगल्या पद्धतीनं शरद पवार गटाला आहे.
जनतेतून काय मत येते?
जनतेतून मत येते की नानांनी काम केलंय, कोण म्हणते आमचं घर बांधून दिले, कोण आम्हाला पैशाची मदत केल्या, हे जे अशा ज्या म्हणजे ज्या ज्या योजना आल्या त्या योजनातनं आम्हाला मदत केल्या, हेच लोकांच्यातून बोलण्यात येते आम्हाला.
सरासरी डी के नानांच्या विरोधात अमित भैया पाटील आहेत येळावीचे, तर काय वाटते तुम्हाला या राजापूर मधून किती टक्के मतदान डी के नानांना पडेल?
डिकेरांना ऐंशी वीस टक्के होईल बघा. डिकेरांना ऐंशी टक्के वीस टक्के त्यांना जाईल मतदान, कारण सकाळपासून त्यांची गाडी पण फिरतीच आहे बघतो, पण प्रतिसाद त्या पद्धतीनं वाटत नाही एवढंच.
कॅमेरामन शुभम सुवाशेसह S K news Marathi, Shubham Patil, Rajapur.